महिंद्रा फायनान्सचे लिलाव अधिकारी म्हणून आम्ही काम पाहतो असे सांगून इंदोरच्या दोन तरुणांनी समोरील व्यक्तींचा विश्वास संपादन केला. फायनान्सने ओढून आणलेल्या वेगवेगळ्या कंपनीच्या गाड्यांचे फोटो दाखवून त्या स्वस्तात मिळतील असे आमिष त्या तोतया लिलाव अधिकाऱ्यांनी दाखवले. त्यातून दोघांनी 7 जणांना तब्बल 30,39,999 रुपयांचा गंडा घातल्याचा समोर आला आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फेब्रुवारी ते जून 2025 या 5 महिन्यात निलेश्वर मनोजकुमार शोधे राहणार इंदौर मध्य प्रदेश व विजय प्रताप राशंकर राहणार महूगाव इंदौर या दोघांनी सोलापूर शहरातील गॅरेज चालक व त्यांच्या ओळखीतील 7 जणांना स्वस्तात कार देण्याचे आमिष दाखवले. त्यांनी दाखवलेल्या गाड्यांच्या फोटोवर विश्वास ठेवून त्या सर्वांनी पैसेही ॲडव्हान्स दिले. त्यात गॅरेजमध्ये मेकॅनिक असलेल्या सोमनाथ अशोक तळवळकर याने 2 लाख रुपये, त्या गॅरेजमध्ये वॉशिंगचे काम करणाऱ्या शिवाजी सदगर याने 3 लाख रुपये, गॅरेज शेजारील मन्नान इब्राहिम जमादार याने 1.5 लाख रुपये दिले. गॅरेज शेजारील चिकन विक्रेता युसुफ गुलाब पठाण याने 2.25 लाख रुपये, दुचाकी दुरुस्त करणारा इक्बाल पटेल यांनीही दुचाकीसाठी 20,000 रुपये दिले. फिर्यादी आयुब अब्दुल शेख यांच्या मित्राने श्रीकांत मुंडे यांनीही 4 लाख रुपये दिले. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहेत.